घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी तांत्रिक उपाय सांगतोय या हिंगण बेटाच्या काठीचा. तर ह्याचा उपयोग करायचा आहे काय, आधी बघून घ्या. ही हिंगण बेटाची काडी अशी आहे. ही पानं एक बघा असे प्रकारचे राहतात तिला. आपण आणलेले पुष्य नक्षत्रा दिवशी आपण जे दोन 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 काड्या जशा लागेल तशा दोन दोन आपल्या चांगल्या नक्षत्रावर घेऊन येत आहोत. तर ह्याचा वापर करायचा आहे काय, एखाद्या जनावराला जर सारखा त्रास होत असेल प्रत्येक येताला, प्रत्येक धार काढायच्या टायमाला हे जर त्रास होत असलं, ह्याची एक मेक करून घ्यायची. ह्याची मेक पुष्य नक्षत्रा दिवशी आणलेलं लाकूड मेक करून त्या दिवशी त्याला मेकीला ठोकायची आणि ह्याच मेकीला जनावर बांधायचे. केव्हा बांधायचे? ज्या टायमाला गाय येत असेल, हळजत असेल, अगर तिचं बाळात पण होत असेल, त्या टायमाला ह्या मेकीला बांधायची. आणि त्या टायमाला काय करायचे, ह्याचे 21 काटे काढायचे. 21 काटे ह्या मेकीच्या बुडाला उभे वरी करून पुरायचे. मेकीच्या बुडाला उभा पुरले. तुम्हाला पुष्य नक्षत्रात झालं नाही तर हे शनिवारी करा. तर शनिवारी केलं, ह्याला काय करायचं, मेकीच्या वरी एक लिंबू फोडायचा, काटे खाऊन एक लिंबू फोडला, त्याच्यावर शनिवारी त्या माणसानं, जे माणूस उपाय करते त्या माणसानं ह्याच्यावर लघवी करायची आणि सांगायचं, अजिबात नकारात्मक ऊर्जा कोणी काय करणार असेल तर ती परत तुम्हाला माघारी जावं लागेल असं बोलायचं आणि ही मेघ तिथं ठेवून द्यायची. ही जनावरासाठी उपयोग. परत माणसासाठी बी याचा उपयोग असा होतो, शनिवारच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी ही काडी घेऊन यायची, पुष्य नक्षत्र दिवशी घेऊन यायची आणि ह्याची एक मेघ तयार करायची. मेघ तयार करून शनिवारी दिवशी एखाद्या शिवावर जायचं आणि त्या माणसाच्या अंगाहून 7 वेळा काठी उतरून हे मेघ त्या शिवावर असे पाठीमागून पाठीमागच ठोकून द्यायची, ठोकून द्यायची आणि त्या पेशंटला मोहरी घरी जा म्हणायचं, घरी गेल्यावर आंघोळ कर. असं 3 शनिवार तुम्हाला करायचे. 3 शनिवार जर की तुम्ही केलं तर त्या माणसाच्या अंगातलं आलेलं गेलेलं भूत, भैरवासा, करणे, कावटाल, जीन, हाडोळ, ब्रह्मराक्षस असे जरी मोठे मोठे जरी काही असतील तरी ते 3 शनिवारी तिथून निघून जाणार आहेत. एवढं ही हिंगण बेटाचा कारगर उपयोग आहे. सगळं सर्व हे करताना ह्याला एक मंत्र जप आहे, ओम हनुमते नमः. हनुमते मारुतीरायाचा जी तुम्हाला मंत्र जप असला तर करायचा, नाही तर हनुमान चालीसा जर असला कुणाला तर हनुमान चालीसाचा पाठ करायचा. हनुमान चालीसा पाठ एखाद्या नसला तर तुम्ही मोबाईलमध्ये पण लावून खिशात ठेवून ते करू शकता, तसं काही नाही. आणि करून घरी यायचं आहे. असं तुम्हाला 3 शनिवार किंवा 3 मंगळवार करायचे माणसाचा उतारा, तर माणसाच्या अंगातून सर्व निघून जायला मदत होणार आहे. म्हणून वैद्याच्या किंवा वैद्याच्या सल्ल्यानंच कुठलाही उपाय करायचा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहेत मित्रांनो. चला, राम राम.